सबिन्दु सिन्धु सुस्खलत्तरङ्ग भङ्ग रञ्जितं दिशस्सु पाप जात जात कारी वारि संयुतम्। कृतान्त दूत काल भूत भीतिहारि वरमदे त्वदीय पाद पङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नर्मदा पायी परिक्रमा आज आमचा पहिला दिवस. हे पहा नर्मदा मैया. नर्मदा मैया अशी एक नदी आहे, तिच्या दर्शनाने माणूस पावन होतो. हे पहा बाजूला फुल दिसतंय, फुलाचं काम चालू आहे. हे मैयाचं विशाल रू- रूप पहा, रम्य वातावरण पहा. नर्मदे हर हर. आमचे सहकारी बाबासाहेब मेमाने आमच्या बरोबर आहेत. पहा ही नर्मदा मैया किती विशाल रूप आहे, किती निसर्गरम्य आनंद देणारं हे वातावरण आहे. बघा बघा ही नर्मदा मैया, त्रिभुवन पापनाशिनी नर्मदा मैया. पहा हे नर्मदा मैया निसर्ग. नर्मदे हर हर नर्मदे. आज नर्मदा परिक्रमा पहिला दिवस, आमचा आजचा मुक्काम कोटसर या ठिकाणी गौतम मुखधाम या आश्रमावर आहे. हा आश्रम भव्य आणि दिव्य आहे. पहा हा आश्रम. या ठिकाणी आश्रमाचं कार्यालय आहे. इकडं इकडच्या बाजूला अन्नप्रसाद. हे पहा परिक्रमावासी, परिक्रमावासी रात्रीचा आराम करतात. सर्व पंचवीस किलोमीटर चालून दमलेले आहेत. हे पहा, हे पहा छोटंसं मंदिर आहे.
ॐ जय जगदानन्दी मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरि हर शंकर रेवा शिव हरि शंकर रुद्री पालंती. ॐ जय जगदानंदी.